प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह ओबीसी नेत्यांना संरक्षण देण्याची मागणी. ओबीसी नेत्यांच्या सुरक्षेसाठी ओबीसी बांधव आक्रमक. पुणे शहरात ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना तीस सप्टेंबर रोजी जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. त्यांच्यासोबत गैरवर्तणूक करण्यात आली. उद्या हा प्रयत्न पुन्हा केला जाऊ शकतो. त्यामुळे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह सर्व ओबीसींना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे ओबीसी नेत्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन निर्णायक टप्प्यावर आहे. ओबीसी भटक्या विमुक्त अशा चारशे जातींचा पाठिंबा या आंदोलनाला आहे. अशात हे आंदोलन दडपण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. झुंडशाहीचा वापर केला जातो आहे. आज घडीला झुंडशाही विरुद्ध लोकशाही असा संघर्ष सुरू आहे. आंदोलन करणे, आपली बाजू मांडणे, संविधानिक प्रक्रियेत राहून न्याय हक्क मिळवणे हा अधिकार नागरिकांना संविधानातून मिळालेला आहे. देशात संविधानाहून कायद्याहून कुणीही मोठं नाही, मात्र राजकीय वरदहस्त असलेले कार्यकर्ते असा टोकाचा संघर्ष करून महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेतृत्व करतात. त्यांचं खच्चीकरण करून चळवळ संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ते आम्ही कधीही खपवून घेणार नाही. लोकशाहीचे रक्षक म्हणून या आंदोलनाला उपेक्षित वंचित समाजाच्या अभिव्यक्तीला संरक्षण देणे तुमचे कर्तव्य आहे. त्यामुळे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह ओबीसी नेत्यांना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. या निवेदनावर ओबीसी नेत्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे, हरिदास शिंदे, मिलिंद चांदणे, रवी कोरे, राजाभाऊ माळी, अरुण डोलारे, सरफराज पटेल, सुजित क्षीरसागर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.
आज आम्ही धाराशिव इथे एस पी साहेबांनी निवेदन दिलं की आमचे ओबीसीचे नेतृत्व, ओबीसींचा आवाज श्री प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भ्याड हल्ला काल रात्री पुण्यामध्ये झाला त्याचा आम्ही निषेध करतो. त्यांची सुरक्षा वाढवावी आणि इथून पुढे कठोर कारवाई या गुंडांवर करावी, कारण हे मला असं वाटतं की हे अपयश हे मुख्यमंत्र्यांचं आहे. मुख्यमंत्री सपशेल फेर ठरलेले आहेत आणि सरकार पुरस्कृत हल्ला आहे की काय अशी आमची शंका आहे. आणि हे गुंड आता निवडणुकी आली की यांना तडीपार करण्याची जबाबदारी कोणाची असते तर मुख्यमंत्र्यांची असते. यांना तडीपार करावा अशी आमची मागणी आहे. आणि ह्या दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, हाके सरांच्या जीवाला धोका आहे, त्यांची सुरक्षा वाढवावी अशी मागणी आम्ही एस पी साहेबांकडे केलेली आहे. नाहीतर त्यांनी आमचं जर सरकारने ऐकलं नाही, आमच्या ओबीसी नेत्यांवर असं वारंवार आक्षेप हल्ले होत राहिले तर आम्ही सावित्रीच्या लेकी, अहिल्याच्या लेकी, रमाबाईच्या लेकी रस्त्यावर आल्याशिवाय आम्ही राहणार नाही.